सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गोंदिया जिल्ह्यात नऊ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या दोन दिवसात मुसळधार पावसाने थैमान घातले असून ढगफुटी सदृश्य पाऊस पडत असल्याने गोंदिया जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात खरीप हंगामात लावलेल्या शेतकऱ्यांच्या धान पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतामध्ये पाणी साचले. शेतकऱ्यांनी लावलेले धान पीक या पावसामुळे मोठ्या प्रमाणात जमीनदोस्त झाले आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी यासाठी अर्जुनी मोरगाव तालुका काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने काँग्रेसच्या नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्य किरणताई कांबळे यांच्या नेतृत्वात अर्जुनी मोरगाव तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या धान पिकाचे आणि पडझड झालेल्या घरांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. राज्य शासनाने लाडक्या बहिणीप्रमाणेच लाडक्या भावांना सुद्धा वेळेत मदत करावी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नावाने अर्जुनी मोरगाव तहसीलदार यांना निवेदन दिले. जर येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही तर मोठं तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरण्याचा इशारा या प्रसंगी काँग्रेसच्या नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्या किरणताई कांबळे यांनी दिलाय. यावेळी ठिय्या आंदोलनात महिलांनी महायुती सरकारचा निषेध व धिक्कार असो असा नारा दिलाय. या आंदोलनात मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग पाहायला मिळाला हे विशेष.
दोन दिवसामध्ये एवढा पाऊस आलेला आपल्या तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. कारण की जमीन दिसतच नाही आणि शेती तर नाहीच नाही दिसत. तर आज एवढं जे शेतकऱ्यांनी जे पीक पिकवलेलं, तर आता त्यांचं ते पीक पूर्ण वाहून गेलेलं आहे आणि आता त्यांना ते कमीत कमी भरपाई तरी द्यावी लागेल ना. कारण प्रत्येकाच आपल्या गावचे काही पाटील लोक नाही आहेत, काही तर लोक गरीब आहेत, चार चार एकराचे, पाच पाच एकराचे, ते तर त्या हातावरच जगीत जगल्यासारखे जगतात. तर त्यांची जे भरपाई आहे ते जर त्यांना जर लवकरात लवकर मिळत असेल तर काहीतरी त्यांना शेतीचा फायदा होईल. जर त्यांना बारा दोन चार महिन्यांनी मिळत असेल तर त्यांनी खावं काय ना करावं काय, अशी परिस्थिती आहे. आणि महागाई तर भयंकर वाढलेली आहे. तर ज्या प्रकारे जसं म्हणतात आमची लाडकी बहीण लाडकी बहीण, तशीच आता लाडका भाऊ म्हणून भावांची थोडीशी काळजी करून लवकरात लवकर आठ दिवसामध्ये कमीत कमी जे काही असेल पंचनामा वगैरे करून थोडंसं घाईनी करून त्या लोकांनी त्यांचा आठ दिवसामध्ये नुकसान भरपाई द्यावी, एवढी आमची सरकारला मागणी आहे. मागणी जर आमची पूर्ण नाही झाली तर मग आम्ही मोठं आंदोलन करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आमची मागणी पूर्ण करू.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.